अखंड diva ज्योत लावण्यापूर्वी मनात एक संकल्प करा व तो पूर्ण करण्यासाठी देवीकडून आशीर्वाद मागा. अखंड ज्योत रक्षासूत्राने केली जाते. सव्वा हाताचा रक्षासूत्र दिव्याच्या मधोमध ठेवावा. अखंड ज्योतीसाठी शुद्ध देसी तुपाचा वापर करा. तूप नसेल तर मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा वापर करा. अखंड ज्योत लावण्यापूर्वी दुर्गामाता, गणपती, भगवान शिव यांचे ध्यान करावे. नंतर ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा वरदा नमोस्तुते मंत्राचा जप करावा. त्यानंतर अखंड ज्योत लावावी. नऊ दिवस झाल्यावर हा अखंड diva आपणाहून शांत होऊ द्यावा. अखंड diva ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा diva घ्यावा. त्यामुळे दिव्यात तेल, तूप जास्त प्रमाणात राहू शकेल. अखंड diva ज्योत लावताना तूप किंवा तेलाचा वापर करावा. दिव्यातील तेल, तूप संपत आले की पुन्हा त्यात तेल किंवा तूप घालावे. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो. जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या, म्हणजे सव्वा हाताची. जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. अखंड diva लावण्यासाठी त्यात तेल, तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदळाचे दाणे घालावे. अखंड diva लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून त्याची ज्योत विझण्याची भीती राहत नाही. अखंड diva लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका. ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी. यानंतर diva अखंड तेवत राहण्यास मदत होते. काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी, यामुळे ज्योत मोठी होते आणि काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही. या उलट वात लहान असेल तर ती पटकन विझते. त्यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.